प्रिय मित्रांनो, गॉल नगरामध्ये तिसऱ्या शतकामध्ये जेव्हा अनेक ख्रिस्ती लोकांवरती हल्ले आणि अत्याचार होत होते, अशा प्रसंगी बऱ्याचशा लोकांना पकडून तुरुंगात टाकलं जात होतं आणि विशेषतः ती आपली श्रद्धा बदलत नाही म्हणून त्यांना क्रुसावरही टांगवलं जात होतं. आणि अशा ह्या गटामध्ये 12 वर्षाचा डॉमिन नावाचा एक मुलगा होता आणि तो मुलगा अगदी निश्चयी होता. त्याने अनेक लोकांमध्ये बसून मोठमोठ्या गोष्टी ऐकल्या होत्या आणि विशेषतः त्यांच्या कथा ऐकून हा मुलगा 10व्या वर्षी तो बाप्तिस्मा घेतो आणि त्यानंतर माझ्या प्रिय बंधूंनो, त्याची श्रद्धा एवढी बळकट होते की कोणीही त्याला विरोध करू शकत नव्हता आणि त्याची श्रद्धा बदलू शकत नव्हता. आणि अशा वेळेला त्याला काही रोमन अधिकाऱ्यांनी पकडले आणि त्याला ताकीद दिली की तू आता तुझी श्रद्धा टाकून दे. रोमन सरकारमध्ये जो राजा आहे तोच आपला देव आहे आणि तुम्ही सगळ्यांनी त्याचीच पूजा करायची, नाहीतर तुम्हाला फासावर टांगवले जाईल. <clears throat> तो घाबरला नाही. तो सांगतो, येशू ख्रिस्ताशिवाय दुसरा देव ह्या जगात नाही आणि तुम्ही मला काही करा, परंतु मी देव येशूला सोडणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या प्रिय बंधू बहिणो, तो आपल्या श्रद्धेशी एवढा चिकटून राहिला आणि त्यानंतर तो अनेक प्रकारे सुवार्ता लोकांना देऊ लागला. हो माझ्या प्रिय मित्रांनो, हे जेव्हा रोमन अधिकाऱ्याला जाणवले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ह्या मुलाला लगेच पकडा आणि तुरुंगात टाका आणि एवढंच नाही तर त्याला क्रुसावर टांगवलं पाहिजे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रसंगी हा मुलगा आपल्या भूमिकेला तटस्थ राहतो, परंतु सैनिकांनी येऊन त्याला त्याच्या आईच्या हातातून खेचलं आणि त्याला धरून नेलं. आणि त्यावेळा तो आईला म्हणाला की आई, तू घाबरू नकोस, येशू माझ्या बरोबर आहे आणि येशू असताना माझं काहीच होणार नाही.
आणि त्यावेळेला माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्याने हा मुलगा आपल्या श्रद्धेशी इतका एकनिष्ठ होता की त्याला काहीही बदलू शकत नव्हते. म्हणून त्यांनी त्याला नेलं आणि तुरुंगात टाकलं. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, त्यावेळेला अनेक लोक त्याला बघण्यासाठी आले, परंतु नंतर त्याने त्याला क्रुसावर टांगायचा प्रयत्न केला. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आश्चर्याची गोष्ट अशी की जेव्हा त्याने त्याला क्रुसावर टांगवलं त्यावेळेला आकाशातून एक विशिष्ट असा प्रकाश उजळला आणि खरोखर एक आगळा वेगळा प्रकाश पाहून प्रिय मित्रांनो, हे त्याच्याद्वारे झालेला एक चमत्कार आहे हे पाहून अनेक लोकांनी त्यावेळेला बाप्तिस्मा घेतला आणि त्याच्या बाप्तिस्म्यामुळे अनेक लोक ख्रिस्ती झाले. आणि एवढंच नाही तर त्याला आणखी प्रेरणा देत राहू लागले, घाबरू नकोस, आम्ही तुझ्या बरोबर आहोत. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्याच वेळेला तो क्रुसावर असताना ह्यांनी सांगितलं की त्याची मान कापून टाका आणि त्याला ठार करा. प्रिय बंधूंनो, त्या प्रकारे त्याची मान कापण्यात आली, परंतु तो घाबरला नाही, कारण <clears throat> त्याला ठाऊक होतं परमेश्वर माझ्या बरोबर आहे. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्याच वेळेला आश्चर्याची गोष्ट अशी की एक सुकलेली नदी पाण्याने वाहू लागली आणि विशेषतः अनेक लोक त्याच्या रक्ताच्या स्पर्शाने त्यावेळेला बरे झाले. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की त्यानंतर शेकडो आणि हजारो लोक ख्रिस्ती झाले. हो माझ्या प्रिय मित्रांनो, हा डॉमिन हा एक लहान मुलगा 12 वर्षाचा असताना सुद्धा त्याने ह्या अमानुष सैनिकांनी ठार केले, पण तरी देखील त्याच्या श्रद्धेमुळे तो एक संत झाला आणि संत डॉमिन म्हणून आज तो प्रसिद्ध आहे.